बाई, यांचा तर कालपासून फोनच आला नाही. याला फोन तरी करून पाहते. बापरे, फोन तर स्विच ऑफ येऊ राहिला. कोण आलं बाई आता? यांचा फोनही लागा ना, मधीच कोण टपकलं?
येऊ का आतमध्ये?
कोण आपण?
मी तुमच्या नवऱ्याचा मित्र.
हा का?
हो, कंपनीतला.
हा का?
हा.
बर बर, काय काम होतं?
काय नाही, ते तुमचा नवरा मला, मी काल सुट्टीवरून आलो ना, तर मला सांगितलं होतं कंपनीमध्ये.
हा. हा.
मग घरी गेला का मग माझ्या घरी जा, ये मा बायकोला आणि त्यांना भेटून कसे आहे काय.
हा का?
हम्म.
म्हणजे तुम्ही अमेरिकेला आहे का?
अमेरिकेला आहे ना मी.
मानवऱ्याच्या कंपनीतच?
हो, आम्ही शेजारी शेजारीची.
हा का?
हो.
अं, बसा ना, बसा ना.
हा, बसून.
मग तुम्हाला काही पाणी वगैरे देऊ का?
अ, पाणी काय नाही, आता घेतलं इड.
हा ना.
हम्म.
हा, म्हणजे बुवा त्यांनी खुशाली विचारण्यासाठी पाठवलं तुम्हाला.
हा हा, म्हणा.
अहो, त्यांनाच फोन करीत होते मी इतक्यात, फोनच लागून नाही राहिला त्यांचा.
हा मग. नाही, कधी कधी ना तिकडं कवरे क्षेत्राच्या बाहेर सांगतय
हा. आ, कोणत्या क्षेत्राच्या?
ना.
हा.
तिकडं कवरे क्षेत्राच्या बाहेर.
हा हा.
म्हणजे रेंज पुरत नाही, समुद्र आला ना मध्ये आडवा.
हा हा हा.
कवरे क्षेत्राच्या बाहेर.
हा.
का- काय म्हणत्या?
तुम्ही मानावऱ्याच्या हाताखाली आहे का तिकडं कंपनीत?
अहो बाई, काय बोलू राहिले, तेच मा हाताखाली.
हा का?
हा.
हा, असं असं. हम्म. बरं, मग चहा वगैरे ठेवू का?
काही नका, मी इतके चहा घेतलाय.
हा.
आणि मग चालू चालू इकडे गाडी उभी केली आणि मग तुमच्या का आलो नाही का.
हा हा.
वामनरावच्या तिकडे जाऊन येऊ.
हा, बरं झालं आले ना.
आलो मग.
आता त्यांचा फोनही लागत नाही, तिकडे गेल्यावर सांगा बरं का, क- सगळे खुशाले म्हणावा.
अहो, सांगा ना, तसा फोन करीलच तो तुम्हाला संध्याकाळी.
हा, पण आता लागत नव्हता ना.
हम्म. बर का?
हा.
अं, बाई, दोन मिनिटं थांबा, माझ्या पिल्लूचा फोन आला, पिल्लू.
हा. पिल्लू?
हम्म. हॅलो, काय? कुठं? अगं तुझ्यासाठी मी तीन लाख रुपये बॅगेत घेऊन आलोय, काय सांगायचं तुला. आणि तू कुठं चालली? नाही नाही, जाऊ नको कुठं. अगं काय सांगायचंय, अगं पिल्लू, तुला मी तीन तीन चार चार लाख रुपये पाठीत असतो घरी. आता मागच्या महिन्यात पाठवले नाही का तुला पैसे? आणि तू आता कोणा सांगा?
आयला म्हणजे असं आहे का आता? मी तुला एवढा जीव लावला, अगं तुझ्यासाठी मी रात्रंदिवस रडलो रडलो, आणि आत्ताही कोणा मागे निघून गेली तरी मला रडू आलाय. पिल्लू तू अशी काय केलं ग? आणि मला सोडून का चालली पिल्लू तू? मी आलो होतो घरी तुझ्यासाठी, बॅगेत तीन लाख रुपये आणले, तीन. गेली आणि जाय जाय जाऊ दे, म्हणजे मा वाटुलं झालं बा एवढं जीव लावून तुला. अगं तू त्या शांबड्या नाम्या संग पळाली, त्याला शंभूर पुसता येईना आणि त्याच्या मांग तू पळाली. पिल्लू तू दिसायला किती छान, मी दिसायला किती छान, तू दिसायला लयच गोड, मला लागली तुझी वड. ग जवळ लाड लाड रुसवा तुझा तू ग सोड. अगं पिल्लू तुझ्यासाठी मी किती गोड गोड गाणं म्हणतो, हं? तुझ्यासाठी काय काय नाही केलं मी, आणि तू मला या वाल्याला धोका दिला आणि ते शमद्या मान नाम्याच्या माग लागली. हे जाय आता, तुला एवढे पैसे आणले होते खर्चाया ते सुद्धा नाही. जाय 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 जाऊ दे, मा असं तू वाटुळ झालं. ठेव फोन ठेव. पिल्लू पिल्लू म्हणलो काय कामाचं पिल्लू, पिल्लू ना बरोबर तिकडच पळालं. जाय मग तिकडं वय ठेव.
अ, काय हो एवढे तापले तुम्ही?
अहो काय सांगा त्या बाई, मी ना एका माझी मैत्रीण तिच्यावर प्रेम करीत होतो, खूप प्रेम खूप प्रेम.
हा बर.
तिच्यासाठी मी तिकून पाच पाच लाख रुपये पाठवायचो आणि तिला घेऊन मोठमोठ्या हॉटेलांना जायचो, देवांना हिंडायचो घेऊन.
अरे बापरे. हा का?
आणि ती पोर, तिचा आता फोन आला आणि नामे शामडा शामड्या मांग गेली निघून.
हा. अरे देवा, म्हणजे तिने फसावलं काय तुम्हाला?
अहो फसावलं म्हणजे काळजाचा दगड पार फेकूनच दिला तिनं. काय सांगायचं बाई तुम्हाला, आता सुद्धा या बाई या बॅगीत तीन लाख रुपये तिच्यासाठीच आणले.
बापरे, तीन लाख
किती? तिच्यासाठीच आणले. आणि ते पाच्याला काय इंग आला ते गेलं लोका माग पळत. आता हे पैसे ना मी जाळूनच टाकीतो.
काय?
नाही नाही लय टेन्शन आलं, पण ते तुमच्या पुढं मला टेन्शन काढता येईना.
अहो अशी लक्ष्मीला जाळून कसं टाकी त्या? कायला पैसे जाळून टाकी त्या?
अहो
जाऊ द्या ना, तिने सोडलं तर सोडू द्या ना, दुसरी एखादी असेल तर पा. तुमचं लगीन नाही होईल का?
नाही ना अजून.
हा हा, एवढले पैसे तुम्ही मानावऱ्याच्या वरचे साहेब आहे वाटतं ना?
अहो वरले म्हणजे माझं कॉम्प्युटर आहे फक्त चालवायचं. महिन्याला तीन लाख रुपये नुसतं पेमेंट येईल.
अरे बापरे, मानावऱ्याला तर पंधरा हजारच आहे.
मग नाही आता त्यांची पोस्ट खाली आहे, आम्ही शिकलेलो आहे तेवढं ना बाई.
हा ना. हा.
येऊ का मग? मी जातो आता, हे पैसे ना पहिले जाळून टाकीतो.
अ, हा का?
लय टेन्शन आलं त्या पोरीचं मला.
बापरे, आ, थांबा हो दोन मिनिटं.
हा.
भया, या बाबाकडे एवढा पैसा आहे. तो तर म्हणून राहिला आता हे तीन लाख रुपये मी जाळून टाकीतो. त्याच्या मैत्रिणीने त्याला कोणता धोका दिला वाटतं, तिच्यासाठी पाच पाच लाख रुपये पाठवायचा तिकडून अमेरिकेतून. बाई, आणि माव होतं हे घराचं कर्ज, वरून बँकेचे कर्ज, मरणाचं कर्ज ऊस उसाट व्हायले, पैसा नाही. आता एवढे पैसे हा जाळून टाकीतो काय म्हणावं काय नु याला, का मला देत्या का त्याच्यातून पैसे? पाहू बरं काय म्हणतो. अहो मी काय म्हणते, एवढे नाराज कायला बसत तुम्ही?
काय? अहो माझं ते निघून गेलं.
का हो?
हं?
एवढे काय नाराज बसले? थोडासा चहा ठेवू का तुम्हाला?
चहा नका हो, मा तोंडचं पाणीच पळालं.
तुमचे तर डोळे पाण्याने भरून आले.
अहो मग काय सांगायचं, तेवढं प्रेम त्या पुरीवर केलं. हं? तीन तीन महिन्याला टिकून निघून येतो मी अमेरिकेमधून, माहिती का तिला भेटाय. एवढे वाईट दिवस तिनं दाखवले इकडं. तीन दिवस झालं तिचा फोन येऊन म्हणलं येईल मी, आणि आलो तर गेली निघून. पाहिजे <laughs> लय अवघड केलं.
अहो मी काय म्हणते, या बा ना, अं, रडून काय ती येणार आहे का आता परत?
हा.
आणि काय माहित रा- काय असतं माहिती आहे का, अं, एखादं माणसावर दुःख आलं ना तर त्याच्याशी ना संघर्ष करायचा राहतो.
हा?
असं रडायचं नसतं, लढायचं असतं. आलं का लक्षात?
अहो मस्त लढलो, जिडं नाही तिडं ती म्हणली असेल अमक्याला लढायचं तमक्याला, तिच्या सहित लढलो, पण नाही काही यश आलं.
हा ना, थोडा चहा ठेवते ना तुम्हाला.
नका आता चहा, मी जातो आता. मी हे पैशाचं पहिलं वाटोळं बाई, आता मी जातोच.
अं, अहो ऐका ना, तुमच्याशी एक बोलायचं होतं.
अ, बोला बोला.
अं, बोलू का?
हा.
अं, म्हणलं आता तुम्ही याच्यात तीन लाख रुपये आणले आणि तुम्ही आता काय बोलले का माई मैत्रीण निघून गेली आणि ते पैसे आता मी जाळून टाकणार आहे, नाही का?
हम्म. हा मग ठेवून काय करा?
आता तुम्ही हे पैसे जाळून टाकणार आहे, या असं लक्ष्मी येरीच राख होऊन जाईल.
हम्म.
तर मग अं, त्याच्यापेक्षा मला जर दिले तर माझ्यावर खूप कर्जाचा डोंगर आहे हो. घराचं कर्ज भरायचे, बँकेमध्ये अजून कर्जाचा लय ऊस उसाटे, तर मग अं, जाळून कशाला टाकी त्या, मला द्या.
काय म्हणते?
अहो म्हणलं खूप कर्ज आहे ना, तर मग मला द्या तेवढे पैसे.
छा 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 छा, नाही हो, माझ्या पिल्लूचे पैसे ते.
अहो पण तुमचं पिल्लू पळून गेलं ना आता.
जाऊ दे, गेलो तर तरी मी त्याला देईल. ऐका बाई, नाही नाही, मी ना तिचे पैसे कोणाला देत नाही.
हा हा का?
हम्म.
बापरे. प तेच मी म्हणले बा, आता येईच वाया जाण्यापेक्षा.
दोन मिनिटं. हं?
हा हा.
आता ही बाई म्हण मला तीन लाख रुपये द्या. हं? बरोबर, मला तीन लाख रुपये द्या आणि जाळापेक्षा आणि पिल्लू तर तो पळून गेलं, पिल्लाला तर काही पैसे नाही. आता एक काम करू, हिला असं विचारितो, मी तुम्हाला पैसे देतो पण पैशाचा मोबदला काय द्याशाल? हं? काय देणार? आणि हे पाहतो विचारून आणि पुढील पाऊ पाऊल उचलू पुढं.
अ, आणू का तुम्हाला चहा वगैरे?
चहा नका, आता चहा प्यायल्यासारखंच आहे.
हा हा.
अं, तुम्हाला एक बोलू का?
बोला ना.
आता तुमच्यावर लय कर्ज आहे म्हणत्या.
हा ना.
तुमचं नवरा काय पंधरा हजार रुपये पेमेंट मध्ये काय होत नाही.
काहीच होत नाही.
हा ना, मग या बंगल्याचंही कर्ज, तुमचं बँकेचंही कर्ज, तर मग तुम्हाला मी पैसे देतो बा.
सगळं सगळंच आहे अहो. हा का? बया, मग तर बरं होईल.
तुम्हाला पैसे देतो पण त्याचा मोबदला मला काहीतरी लागल हो.
हा. मग तुम्हाला मोबाईलला काय लागतो सांगा ना मला.
अहो लागतो म्हणजे आता तुम्ही विचार करा, माझं पिल्लू कसं प्रेम द्यायचं, ते प्रेम देते का मला?
हा. अ, हा का?
हं?
अहो पण ते नवरा, बरं जाऊ द्या. अ, ठीक आहे, देईल मी प्रेम.
देईल.
नाहीतरी माझा नवरा बी तिकडंच राहतो, सहा सहा महिने येत नाही, वर्ष वर्ष. आणि पगार तेवढा नाही आहे का ते कर्जाचे पैसे एवढे भरतील, नाही का?
हम्म.
आणि
आणि कसं आहे माहिती आहे का, आणि ते प्रेम द्या पण तुमच्या नवऱ्याला सुद्धा कळून नाही दिलं पाहिजे बघा.
हा. अहो मी कायला सांगल, कोणालाच सांगणार नाही मी.
कसं आम्ही एकत्र जेवण वगैरे करीत राहतो, अलग देणार ब असंच कळून नका देऊ.
हा हा. बर बर.
मग लागता लागता ना?
आ, हा हा.
मग ऐका, माझं पिल्लू देतं ते प्रेम द्या.
हा. हा.
या बा ही बॅग इडची बर का, आणि तिकून आपलं काम झालं का मग इकडे आलो का मग तुमच्या बॅग घेऊन टाका.
बर बर. हा. बर बर, तेव्हा पैसे इडच ठेवता का?
हो राहू द्या ना.
नाही तर माकडे द्या ना, कपाटात ठेवते मी.
अहो का इड राहू द्या ना, इड कोण शिरणार तुमच्या घरात लगेच?
हा, कोणी शिरायला तर नाहीच आहे म्हणायला.
मग
बर बर, मग तिकडं मध्ये आहे जागा, बेडवर येते का?
चला ना,
चला मग.
चला पुढं.
अ, या ना.
आलो आलो. इड का?
हा हा.
मी काय म्हणतो ऐका, आता आहे ना बाई, तुम्ही टाइम नका करू, मला उशीर झालाय.
हा. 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 बर बर, चालेल चालेल.
हा या मागे या.
पण ऐका, तुमच्या नवऱ्याला कळून नका देऊ हं.
हा. अहो मी कसं काय सांगेल मानावऱ्याला, असं काय बोलता तुम्ही?
हम्म ते जेव्हा काय होतं, अं, आम्ही दोघं एकत्र राहतो, म्हणशील पा बुवा माझ्या घरी मी जायला लावलं आणि यांना केसाना गळा कापला नाही का.
हा. हा. हम्म. हम्म. बरं. तुमचं पिल्लू असंच प्रेम द्यायचं का हो?
अ, पिल्लू लय लय प्रेम तुम्ही दिलं ना, असंच प्रेम द्यायचं पिल्लू.
हा. हा ना.
हम्म. बर का हो बाई, कोणालाच काय कळता कामा नाही बर का.
हा. नाही नाही, मी कोणाला सांगणार नाही ना.
हा तेच नाही तर मग काय, जर कधी डोमनं फोडलं ना तुम्ही, अरे मा वा आयुष्याच वाटलं.
नाही हो. नाही नाही.
ओ ओ ओ
अरे बापरे. आह. हं. ओ मी काय म्हणते, आता बाद झालं.
हम्म,
हं? अहो सोडा आता. ओ अहो सोडा ना आता.
हम्म, हम्म.
बापरे. अ, तुमच्या पिल्लासारखंच प्रेम दिलं ना.
हो त्याच्यापेक्षा मस्त.
हा ना.
हम्म.
अ, झाले का खुश तुम्ही?
हो हो, मी निघू का?
अ, हा हा.
हं? झालं काम बा.
तिकडे गेले अमेरिकेला तर मानावऱ्याला काय म्हणू नका बरं का.
हा याद आहे का मी?
हा, आणि सांगा म्हणा सगळे खुश आलंय तिकडं. हा.
हा हा, जाऊ का?
बरं बरं. हा चला ना, मी येते तुम्हाला सोडवायला.
हो चला चला. छान आहे बर का.
हं, हं. अहो आता बस बस, आता किती, आता एवढं प्रेम दिलं ना तुम्हाला मधी.
हो पुन्हा परत येईल बर का शांता.
अ, बरं बरं, या या.
चालेल चालेल.
मस्त वाटलं ना पण.
हो लय भारी.
हं?
आता तू एक काम कर, आता हे घालतो मी, तू एक गलास पाणी आण मला फक्त.
हा. हा. अ, प्यायला का?
हा प्यायला.
थकले वाटतं, ताण लागली तुम्हाला.
हो हो ते आदाबलो थोडा.
बरं बरं, आणते आणते.
आणा. गेली गेली. तुला एवढे पैसे द्यायला मी काय येणार आहे काय? का बुद्धू समजली मला? बरे.
कुठं गेले हे? हा, दरवाजा उघडा. बापरे, दरवाजा उघडा. हा बाबा कुठे गेला? इथं पैशाची बॅग होती ना. बापरे, इथं पैशाची बॅग होती ना. हा, बापरे, म्हणजे हा हा माणूस मला चुना लावून गेला. हा बाबा पळून गेला. बापरे, अरे देवा देवा पांडुरंगा, काय करू आता? म्हणजे हा मला उल्लू बनवून गेला आणि पैशाची बॅग बी घेऊन गेला आणि माशी मजा मारून गेला. माझ्या नवऱ्याचा मित्र नव्हता वाटतं, पण नवऱ्याच्या मित्राचं बहाणं करून आला आणि मला म्हणे, हे तीन लाख रुपये मी मा पिल्लूला देतो, आता हे जाळून टाकणार आहे. तर म्हणले आता हे जाळून टाकायचे तर तेवढंच आपलं घराचं कर्ज थोडंसं नील होईल, म्हणून मी त्याला सगळं शरीर देऊन बसले. किती येडी मी, किती येडी, किती येडी आहे. या माणसाने मला किती मूर्ख बनवलं आणि पैशाची बॅग बी घेऊन पळून गेला. अरे देवा देवा, काय करू आता? एक रुपया बी हाती नाही लागला तरी मला तो म्हण इथंच राहू द्या बॅग, घरात नेऊन नाही दिली. म्हणजे त्याला हा डाव करायचा होता वाटतं. अरे मेल्या, पण आता काय करू? त्याचा फोन नंबर बी नाही, काहीच नाही. बाबा बाबा देवा, कशी फसले रे मी. <laughs>